सात ऑगस्ट अभिनेते चेतन दळवी यांचा जन्मदिवस. चेतन दळवी म्हटलं की पती सारे उचापती हे नाटक आठवल्याशिवाय राहत नाही, कारण यातली त्यांची भूमिका ही प्रचंड गाजलेली आहे. चेतन दळवी यांनी विनोदी अभिनेते म्हणून मराठी सृष्टीत एक वेगळी छाप सोडली होती. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, जयंत वाडकर, चेतन दळवी या या सर्वांसोबत काम केलेले एक मोठे कलाकार, मराठी रंगभूमीवरील एक नामवंत कलाकार. नव्वदच्या दशकात नाटक, चित्रपट अशा विविध माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिले. मात्र दोन वर्षापूर्वी आजारपणामुळे त्यांनी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला. एका नाटकादरम्यान चेतन दळवी यांना हृदयाचा स्ट्रोक आला होता. आपल्या तब्येतीकडे लक्ष देता यावे म्हणून त्यांनी अभिनय क्षेत्रातून काढता पाय घेतला. मात्र आता प्रकृतीत सुधारणा झाल्याने पुन्हा अभिनय क्षेत्रात येण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. चित्रपट नाटकातून काम मिळावे अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. चेतन दळवी हे सध्या आपल्या पत्नीसह विरारला राहतात. इमानी आणि जुही या दोन त्यांच्या मुली, त्यांची लग्न झालेली आहेत. गेल्या सहा महिन्यात त्यांच्या प्रकृतीत उत्तम सुधारणा झालेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा काम मिळवण्यासाठी ते सज्ज आहेत आणि या चेतन दळवी यांना लवकरच यश मिळो आणि एका चांगल्या भूमिकेतून ते प्रेक्षकांच्या आपल्या भेटीला येवो, हीच त्यांच्या या वाढदिवसाच्या दिवशी सदिच्छा आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्या चॅनलमार्फत खूप खूप शुभेच्छा.